ज्योतिषशास्त्रात बृहस्पती म्हणजेच गुरु हा देवगुरु मानला जातो. त्याला शुभग्रहांचा राजा म्हटले जाते, कारण तो जिथे असतो तिथे प्रकाश, दिशा आणि विवेक निर्माण करतो. गुरु जेव्हा कोणत्याही राशीत असेल, पण तो जेव्हा तृतीय स्थानातून गोचर करतो ना, तेव्हा तो परिश्रमातून प्रगती या तत्वाचं दर्शन घडवतो. यावेळी मेष राशीसाठी गुरुचं गोचरच तृतीय स्थानातून होत आहे, जिथे साहस, प्रयत्न, संवाद आणि कौशल्य यांचा विचार केला जातो. त्यामुळे हे वर्ष म्हणजे विचारपूर्वक कृती करून जीवनात यशाच्या नवीन वाटा खुल्या करण्याचा कालखंड आहे. पण गुरु केवळ त्या स्थानालाच नाही, तर त्याच्या त्रिकोणी दृष्टींनी इतर घरांनाही उजळवतो आणि तिथेच खरा ज्योतिषशास्त्राचा सौंदर्य आहे. मेष राशीचे जातक जन्मतः पुढे जाणारे, आत्मविश्वासू आणि साहसी असतातच. त्यांना थांबणं आवडत नाही. करून पाहू हेच त्यांचं ब्रीदवाक्य असतं. पण कधीकधी गोंधळ किंवा घाईत निर्णय घेतात. मुळात ती रासच मंगळाची आहे. अनुशासन हे त्या राशीचं तत्वच आहे. अग्नितत्वाची रास आहे. आणि ह्या सर्व गोष्टींमध्ये साखर म्हणजे गुरु आता तृतीय स्थानात येतो आहे, तेव्हा तो केवळ सिद्धांत नव्हे तर प्रत्यक्ष कृतीकडे तुम्हाला ढकलतो. म्हणजेच आता सल्ला घेणं बंद आणि कामाला लागणं सुरू. अर्थात मेष राशीसाठी गुरु तृतीय स्थानात असल्याने पराक्रम, परिश्रम आणि संवाद कौशल्य या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. यासाठी मित्रांनो अत्यंत सुंदर आणि योग्य श्लोक बृहत पाराशरी होराशास्त्रामधून दिलेला आहे. पाराशरी होराशास्त्र हा एक ज्योतिषशास्त्रातलं आयकॉन ग्रंथ मानलं जातं. तृतीये गुरुणा युक्ते धैर्यवान बलवान नरः सदाचारी सुखी चापी भ्रातृर्मैत्री वर्धन स्मृतः. बृहत पाराशरी होराशास्त्र अध्याय नंबर चोवीसमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा गुरु तृतीय स्थानातून गोचर करतो तेव्हा जातक धैर्यवान, बलवान, सदाचारी, सदाचारी म्हणजे नैतिकतेने वागणारा, सुखी आणि भावंडांशी मैत्री वाढवणारा असतो. ह्या सर्वांचा प्रभाव त्याच्या आयुष्यात वाढत जातो. गुरुच्या तृतीय स्थानातील या गोचरीमुळे मेष राशीच्या व्यक्तींना धैर्याने नव्या संधी स्वीकारता येतील. संवादातून नवे मित्र आणि व्यावसायिक संधीसुद्धा प्राप्त होतील. भावंडांशी संबंध सुधारेल आणि समाजात आपलं स्थान पण मजबूत होईल.
मित्रांनो, मेष राशीला साडेसाती सुरू झालेली आहे. ही जरी गोष्ट तितकीच खरी असली तरी गुरुसुद्धा त्याचं शुभ फळ जे आहे ते द्यायला नेहमीच तयार असतो. त्याला स्थान महत्त्व आहे. स्थान महत्त्वामुळे साडेसातीमुळे तुम्हाला जे काही त्रास सुरू झालेले असतील त्याच्यावरती तर नक्कीच मलमपट्टी होईल. एखादा मेष राशीचा तरुण आहे की नाही, तर तो लगेच पैसे कमवण्यासाठी उत्सुक असेल, उतावळा असेल तर त्याचं नुकसानही तिथं होऊ शकतं. काही फेक स्कीम असतात, स्पॉन्जी स्कीम असतात, ह्याच्यापासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. तुम्ही व्यवसाय करत असाल ना तर संवाद कौशल्य वापरून तुमचे क्लायंट्स वाढवू शकताल, पण शॉर्टकटपासून तुम्हाला लांब राहायचं आहे. विमा क्षेत्रात काम करणारे काही मेष राशीचे जातक असतात, त्यांच्या भाषाशैलीने ते मोठा क्लायंट बेस तयार करू शकतील. भाऊ बहिणींसोबत काही नवे प्रकल्प पण तुम्ही भागीदारीने सुरू करू शकता. भावंड मिळून एखादा छोटा ऑनलाईन बिझनेस पण सुरू करू शकता. होममेड प्रोडक्ट्स असतील किंवा डिजिटल सर्व्हिसेस असतील, अशा व्यवसायांमध्ये पण तुम्हाला चांगली संधी प्राप्त होऊ शकते. एखादा व्यवसाय दौऱ्यातून तुम्हाला मोठा संपर्क मिळेल, नवीन ऑर्डर मिळेल. मेष राशीचे जातक हे स्पष्ट वक्ते असतातच, पण थोडं तोंडावरती बोलणं तुम्ही कमी केलं पाहिजे. गुरु संवाद वाढवतो, पण कठोर बोलणं कोणालाही दुखवू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही ऑफिसमध्ये एखादा सल्ला देता देता वरिष्ठ अधिकाऱ्याला काहीतरी तिखट बोलून जाऊ शकता आणि त्यातून मग गैरसमज तयार होऊ शकतो. नेहमी प्रत्येक गोष्टीसाठी प्लान बी तुम्हाला तयार ठेवला पाहिजे बघा. म्हणजे उदाहरणार्थ काय होतं, एखादा मेष राशीचा जातक स्टार्टअप सुरू करतो, पण मार्केट रिसर्च न करता त्यांनी तो स्टार्टअप सुरू केलेला असतो, त्यामुळे मग त्याचं नुकसान होऊ शकतं. भावंडांकडून तुम्हाला मदत मिळेल, पण जास्त अपेक्षा ठेवू नये. भाऊ किंवा बहीण आपल्यासोबत काम करतील अशी अपेक्षा तुम्ही ठेवली ना आणि तसे नाही झालं तर मग मनस्ताप होऊ शकतो. ह्याचं कारण असं आहे मित्रांनो, गुरु तुमचा तृतीय स्थानामधून जरी जात असला तरी तिथं गुरु आणि राहू यांचा नवम पंचम योग तयार झालेला आहे. त्यामुळे काय होतं, अनपेक्षित नकार जे आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे कुणावरती विश्वास ठेवा, पण आगाऊ विश्वास ठेवू नका. गुरु मेष राशीच्या मित्रांनो तृतीय स्थानात असताना काय होतो माहिती का, की तुम्हाला तो तुमच्या मित्रांकडून सहकार्य मिळवून देतो. तुमचे जुने काही मित्र असतील जे तुमच्या बॅचमध्ये काम करणारे असतील किंवा तुमच्या नोकरीच्या ठिकाणी असतील, त्यांच्याद्वारे काही संपर्क तयार होऊ शकतात आणि त्यातून तुम्हाला व्यवसायामध्ये पुढील दिशा मिळू शकते बरं का. याचबरोबर काय आहे माहिती आहे का मित्रांनो, गुरुच्या तीन दृष्टी असतात, पाचवी असते, सातवी असते आणि नववी असते. आता ह्या ज्या दृष्टी आहेत ना मित्रांनो, ह्या सप्तम स्थानावर येतील, भाग्यस्थानावर येतील आणि लाभस्थानावर येतील.
सप्तम स्थानावर येत असल्यामुळं काय होतं, विवाह योग्य जातकांसाठी हा चा चांगला काळ आहे. ए तुम्ही जर विवाहासाठी प्रयत्न करत असाल ना तर विवाह पण जमून जातो, विवाहाचे योग तयार झालेलेच आहेत. शिवाय व्यावसायिक भागीदारीमध्ये पण नवीन संधी मिळते, जे मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं ना, हे नवीन पार्टनरशिप, करार किंवा कोलॅबरेशनसाठी हा काळ पण तुमच्यासाठी अनुकूल असेल. पण कुठल्याही संबंधात भाबडेपणाने निर्णय घेणं तुम्ही टाळलं पाहिजे, कारण की गुरुची दृष्टी सकारात्मक असली तरी राहू कुंभ राशीत असल्याने भ्रम निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टींवरती बारकाईने संशोधन करूनच निर्णय घ्यायला हवा आहे. गुरुची सातवी दृष्टी भाग्यस्थानावर आलेली आहे, म्हणजे नशिबाची साथ तर तुम्हाला सुरू झालेली आहे. शिक्षण असेल, धार्मिक कार्य असेल, प्रवास यामध्ये तुम्हाला चांगले लाभ मिळतील, नशीब पण साथ देईलच. परंतु दूरदृष्टी पण आवश्यक असते. कुठल्याही संधीवर अंधविश्वासाने उडी घेऊ नये. गुरुच्या दृष्टीमुळे मित्रांनो व्यक्तीला कधीकधी धर्मवेडेपणा किंवा खोट्या गुरूंना फसण्याचा धोका संभवतो बघा. गुरुची दृष्टी लाभस्थानावर येते. आता हे लाभस्थान हे इच्छापूर्तीचंच आहे, त्यामुळे नेटवर्किंगमधून तर तुम्हाला फायदा होणार आहे, मी जे थोड्या वेळापूर्वी सांगितलं. पण लाभस्थानावर दृष्टी आल्यामुळे आयुष्याला उपयोगी पडणारी एखादी गोष्ट जी आहे ती तुमच्या आयुष्यात घडून जाते. पण इथं काय होतंय मित्रांनो, लाभस्थानातून राहूचं पण गोचर आहे आणि तो नवम पंचम योग राहूचा असल्यामुळे अनेकदा भ्रामक आणि गोंधळ निर्माण करणारी परिस्थिती तुमच्या समोर तयार होते. राहू कुंभ राशीमध्ये असल्याने काय होतं माहिती का, की तो तुमच्या लाभांमध्ये कुठं ना कुठंतरी एक लालच तयार करतो आणि तुम्हाला ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतो. तुमची सायकॉलॉजी, तुमची मानसिकता पूर्ण ट्रॅप होते आणि मोहामध्ये अडकणं तुम्हाला या त्यामुळेच इथं टाळावं लागेल. यामुळे मग अनेकांना वाटेल की आपण खूप मोठं काहीतरी करत आहोत, पण त्यामागचं मूळ सत्य तुम्हाला तपासावं लागेल. ते सत्य तुम्हाला कळूच देत नाही असं राहूचं लक्षण असतं. त्यामुळे अनुभवी लोकांचा नेहमी सल्ला घेत जावा, विशेषतः तुमच्या आई किंवा वडिलांचा किंवा पत्नीचाही सल्ला घेत जावा तुम्ही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या डोक्यांमध्ये सत्यप्रकाश पडेल. त्या गोष्टीमागे न नक्की सत्य काय आहे, त्या घटनेमागे नक्की सत्य काय आहे हे समजून घ्यायला तुम्हाला सोपं जाईल. मेष राशीला ज्ञान, संधी आणि भाग्य प्रदान करणारा हा गुरु आहे, पण त्याचसोबत विवेकपूर्ण निर्णय घेण्याची कसोटी हा गुरु घेणार आहे बघा. हेच ह्या गुरुचं तुमच्यासाठी वैशिष्ट्य आहे. प्रकाश देईल पण डोळे उघडे ठेवावे आपल्याला लागतात ना, हे वाक्य तुम्ही मेष राशीच्या जातकांनो लक्षात ठेवा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.